Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यवतमाळ वाशिम loksabha मतदारसंघात सतरा उमेदवारांना चिन्ह वाटप. यवतमाळ वाशिम loksabha मतदारसंघासाठी आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तीन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतलेत. त्यामुळे एकूण सतरा उमेदवार आता निवडणूक रिंगणात राहिले आहे. रिंगणातील सर्व उमेदवारांना चिन्हाचे देखील वाटप करण्यात आले. निवडणूक रिंगणात असलेले सतरा उमेदवार, त्यांच्या पक्षाचे नाव आणि त्यांना देण्यात आलेले निवडणूक चिन्ह हे खालीलप्रमाणे. राजश्रीताई हेमंत पाटील महल्ले, पक्ष शिवसेना, चिन्ह धनुष्यबाण. संजय उत्तमराव देशमुख, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, चिन्ह मशाल. हरिसिंग हरिभाऊ नासरू राठोड, पक्ष बहुजन समाज पार्टी, चिन्ह हत्ती. अनिल जयराम राठोड, पक्ष समनक जनता पार्टी, चिन्ह जहाज. अमोल कोमावार, पक्ष हिंद राष्ट्रसंघ, चिन्ह वाळूचे घड्याळ. उत्तम ओमकार इंगोले, पक्ष People's Party of India Democratic, चिन्ह फळांची टोपली. धरम दिलीपसिंग ठाकूर, पक्ष सन्मान राजकीय पक्ष, चिन्ह बॅटरी टॉर्च. डॉक्टर अर्जुन कुमार सीताराम राठोड, अपक्ष, चिन्ह ग्रामोफोन. प्राध्यापक किसन रामराव अंबोरे, अपक्ष, चिन्ह तुतारी. गोकुळ प्रेमदास चव्हाण, अपक्ष, चिन्ह सितार. दीक्षांत नामदेव सवाईकर, अपक्ष, चिन्ह एअर कंडिशनर. नूर अली मेहबूब अली शाह, अपक्ष, चिन्ह ॲटोरिक्षा. मनोज महादेवराव गेडाम, अपक्ष, चिन्ह हेल्मेट. रामदास बाजीराव गोडाम, अपक्ष, चिन्ह ऊस शेतकरी. विनोद पंजाबराव नंदागवळी, अपक्ष, चिन्ह स्पॅनर. संगीता दिनेश चव्हाण, अपक्ष, चिन्ह गॅस सिलेंडर. संदीप संपत शिंदे, अपक्ष, चिन्ह शिट्टी. अशा एकूण सतरा उमेदवारांना चिन्हाचे वाटप करण्यात आले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.